नमस्कार पुरंदर न्यूज चॅनल तर्फे आपलं सर्वांच स्वागत आहे नमस्कार पुरंदर न्यूज चॅनल मध्ये आपलं सर्वांच स्वागत आहे विमानतळ विरोधी शेतकऱ्यांच्या आंदोलनामुळे सासवड पोलीस स्टेशन परिसरात मोठा तणाव विमानतळ विरोधी शेतकऱ्यांची सरकार विरोधी घोषणाबाजी पोलिसांकडून सहा जणांना अटक आणखी काही जणांना अटक होण्याची शक्यता ग्रामीण पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांची पत्रकार परिषद शेतकऱ्यांच्या आरोपांना त्यांनी उत्तरे दिली दगडफेक आश्रू व लाठी चार्ज मुळे परिसरामध्ये तणाव निर्माण झाला आहे सहा आंदोलकांना पोलिसांनी अटक केली आहे आणखी काही आंदोलकांना ताब्यात घेण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे अटक केलेल्या आंदोलनकर्त्यांना ताबडतोब सोडा यासाठी शेतकऱ्यांनी सासवड पोलीस स्टेशन परिसरात मोठी घोषणाबाजी सुरू केलेली आहे बाबतीत पुरंदरमध्ये अनेक अफवाही पसरवण्यात आलेल्या आहेत या अफवावर कोणीही विश्वास ठेवू नये अशा प्रकारचे आवाहन सासवड पोलिसांनी केले आहे परिस्थिती कंट्रोलमध्ये आहे अशा प्रकारचा संदेश पोलीस अधीक्षकांनी पत्रकार परिषदेत दिला आहे थोर <laughs> जा <disappointment> तो मुद्दा आहे त्याचं तसं सर्वेक्षण सुरू आहे तर प्रत्येक स्थानिक क्षेत्रांच्या विरोध पाले मिळतोय आज जे क्रस गावामध्ये घटना दिलेली आहे तसं इसकी मूळ कारण काय होतं पोलीस आणि शेतकऱ्यांमध्ये झटापट नक्की कशी झाली त्याची सुरुवात कशी झाली ह्यामध्ये आपल्याला माहिती आहे की, की कालपासून पुरंदर विमानतळासाठी जे ड्रोन सर्वेक्षण आपण सुरू केलं होतं आणि काल सुद्धा ह्या अनुषंगानं जे सर्वेअर आहे त्याच्या इक्विपमेंटची तोडफोड करणे आणि सरकारी कामामध्ये अडथळा निर्माण करणे अशा स्वरूपाची घटना घडली होती त्या अनुषंगाने गुन्हा सुद्धा दाखवला असतो आज सुद्धा जो आहे तो महसूल प्रशासन सर्वेअर पोलीस अधिकारी अंमलदार असे सगळे लोक ह्या सर्वेक्षणासाठी तिथे पोहोचले होते परंतु गावामध्ये शेजारच्या गावामध्ये एका महिलेचा मृत्यू झाल्यामुळे एक परिस्थिती जी आहे ती थोडीशी लोक भावनिक झाले आणि त्यामध्ये त्यांनी पोलिसांवर हल्ला केला त्यामध्ये आमचे जे आहे ते चार पाच पोलीस अधिकारी आणि जवळपास अंमलदार हे जखमी आहेत त्यांना आम्ही मेडिकल करून देतो त्यासोबतच पोलिसांच्या सुद्धा यांनी त्यांच्यावर दलडफेक केलेली आहे आणि ह्या अनुषंगाने आम्ही आतापर्यंत सहा आरोपी हे ताब्यात घेतलेले आहेत आणि अजून काही आरोपी आम्ही अरेस्ट करणार आहोत आणि काही गुन्ह्यांची सुद्धा नोंद करणार आहोत महिला जी महिला मृत्यू पडलेली आहे त्याचं नक्की कारण काय म्हणजे समजा बाकीचा झाला त्याच्यामुळे मृत्यू झाला अशा पद्धतीची बाहेर चर्चा आहे नक्की झालं त्या वस्तू नाही ह्यामध्ये आम्ही जी माहिती घेतली आणि माझा एक अधिकारी तिथे जाऊन ते त्यांच्या घरी जाऊन व्हेरीफाय करून आलाय या सत्त्याऐंशी वर्षाच्या महिला आहेत आणि त्या गेल्या दोन आठवड्यापासून अत्यवस्त होत्या आणि त्या त्यांच्या घरीच होत्या त्या कुंभारवळण ह्या गावच्या ह्या महिला आहेत आणि त्यांचा त्यांच्या घरीच 그렇듯 नक्की कारण काय म्हणजे मानसिकता धक्का बसला की त्यांना काय सांगितलेलं होतं नाही काय प्रत्यक्ष आंदोलनामध्ये सहभाग होता प्रत्यक्ष आंदोलनामध्ये कालपासूनच हे सुरू झाले आणि काल आणि आज तरी त्यांच्या आंदोलनामध्ये सहभाग असल्याची कुठलीही माहिती माझ्याकडे नाही आणि त्यांच्या मृत्यूचं नेमकं का कारण काय आहे ह्याच्याबद्दल मी भाष्य करू शकणार नाही परंतु माझी जी माहिती आहे त्या माहितीच्या अनुषंगानं गेले दोन दिवस तर त्या आंदोलनात सहभागी नव्हत्या त्या गेल्या पंधरा दिवसापासून त्यांच्या बरीच अत्यवस्था असल्यामुळे होत ह्याबद्दलची है खातरजमा मीडिया पण पन स्वतंत्रपणे करू शकतो असं मात्र पोलिसांना लाठी चार्ज का करावा लागतो की कारण काही की आज पोलिसांना शेतकऱ्यांवरती लाठी करण्याची अशोक दुराच्या लोकांना पोहण्याची वेळ आली नक्की सुरुवात कुठून झाली याच्यामध्ये नक्की कारण काय होतं आपण जर व्हिडिओज बघितले तर पोलीस जे आहे की अशी बातमी आल्यानंतर सगळं विड्रॉ करत होते सगळ्या गाड्या ज्या आहेत त्या आम्ही परत घेऊन जात होते हे करत असताना त्या गाड्यांना घेराव घालणे गाड्या समोर झोपणे असे सगळे प्रकार सुरू होते आणि ह्या महिलेच्या मृत्यूच्या अफवेमुळे कदाचित भावनिक होऊन काही लोकांनी लाठीचार्ज केलेला काही लोकांनी दगडफेक केलेली त्याला प्रतिकार म्हणून तो लाठीचार्ज लाठी जर आम्ही अश्रुदूराच्या कांड्याचा वापर आणि सौम्य लाठीमार केला नसता तर आपण बघितलं असतं की अनेक अनेक का पोलीस अधिकारी आणि कर्मचारी हे तिथे जखमी झाले आंदोलन जे आहेत त्या आंदोलकांपैकी किती जण आता ताब्यात घेण्यात आतापर्यंत सहा जण आमच्या ताब्यात आहेत आणि त्यांची विचारपूस सुरू आहे आमच्याकडे ह्या सगळ्या घटनाक्रमाबद्दल व्हिडिओ रेकॉर्डिंग फुटेज आहे आणि त्या फुटेज वर आम्ही खाता जमा करून ज्याचं ह्या सगळ्या इन्व्हॉल्वमेंट असेल त्या व्यक्तीवर कायदेशीर दिवाई करतो कालचा गुन्हा दाखल झाला त्याच्यामध्ये अटक किती केलं कालचे कालच्या गुन्ह्यातल्या अटक किती केलं कालच्या गुन्ह्यातले अद्यापन तर आम्ही काहीही अटक केलेले नव्हते आम्हाला म्हणजे ग्रामस्थांकडून सहकार्याची अपेक्षा होती कालच्या गुन्ह्यामध्ये आम्ही काहीही अटक केली ग्रामस्थांचं म्हणणं आहे की आम्ही पोलिसांना आतमध्ये जाऊन देत नव्हतो आणि मग ते आम्हाला धक्का माझून बाजूला काढायला लागले त्याच्यानंतर लागले ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये वस्तुस्थिती तशी नाहीये त्या अनुषंगाने आमच्याकडे व्हिडिओग्राफी आहे आणि ती कालांतराने आम्ही मीडिया सोबत ती शेअर सुद्धा करतो त्याच्यामध्ये अजून एक आहे त्याची व्हिडिओग्राफी पण मी शेअर केली की एक बैलगाड्या शर्यतीतले दो दोन गाड्या ज्या आहेत त्या तिथे आणल्या होत्या पोलिसांच्या अंगावर त्या सोडण्याच्या अनुषंगाने त्या आणलं होतं त्यामध्ये दुर्दैवाने काही ग्रामस्थ महिला ज्या आहेत त्या इन्ज्युड झाल्या आहेत तीन महिला ह्या इन्क्लुर्ड झालेल्या आहेत त्या त्याबद्दलच शूटिंग सुद्धा आमच्या इकडे उपलब्ध आहे ते सुद्धा आम्ही आपल्यासोबत शेअर खरोखर काही आंदोलकांनी किंवा कामास तुम्ही असा आरोप केला की पोलिसांनी आम्हाला सी वेळ दिली दमदाटी दिली आणि इथून उठून जाऊन सांगितलं आम्ही आमचा शेतात किंवा रस्त्यावर बसलो होतो तरी देखील केला असं या आंदोलकांनी सांगितलं नाही मला तरी वाटत नाही ह्या आरोपामध्ये काही तथ्य आहे आणि आमची जी भूमिका आहे त्या साधन असलेले पुरावे हे आम्ही मीडियाला सुद्धा देणार आहोत आमच्याकडे व्हिडिओ शूटिंग उदय या संदर्भात काय परत सर्वे होणार आहे ह्या ह्याबद्दलची मला काही माहिती नाही याबद्दलचा निर्णय सुप्रशासन प्रशासन घेणार आहे